नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डिलिव्हरीनंतर वजन कमी करण्यासाठी बरेच जण विचारतात, पण डिलिव्हरीनंतर वजन कसे वाढवावे यावर माझ्या एका सबस्क्रायबरने मला व्हिडिओ बनवायला सांगितलं. बरंच सर्च केलं, पण डिलिव्हरीनंतर वजन कमी करण्याच्या बऱ्याच टिप्स आहेत, पण डिलिव्हरीनंतर वजन कसे वाढवावे यासाठी आत्तापर्यंत एकही व्हिडिओ बनलेली नाही किंवा याच्यावरती कुणी बोललंही नाही. तर आपण आज डिलिव्हरीनंतर वजन कसं वाढवायचं या विषयावर बोलणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. प्रेग्नन्सीमध्ये आपल्या शरीरात बरेच हार्मोनल बदल होत असतात. आपल्यासोबत आपण पोटातल्या बाळाचंही पालनपोषण करत असतो, त्यामुळे आपला सगळा भार हा खाण्यापिण्यावर आणि आरामावर असतो. त्यामुळे प्रेग्नन्सी दरम्यान आपले वजन व्यवस्थित वाढते. पण काही महिलांचे बाळ झाल्यानंतर झपाट्याने वजन कमी होते आणि असं का होतं हे त्यांनाही कळत नाही. त्यात जेवण केलं की सगळं दूध बाळालाच जातं, त्यामुळे जेवढ्या कॅलरीज त्या घेतात तेवढ्या कॅलरीज दुधावाटे त्यांच्या बाळालाच जातात आणि जेवण की दूध निर्मितीसाठी जेवढ्या कॅलरीज त्या घेतात तेवढ्या दूध निर्मितीसाठी कॅलरीज खर्च होत असतात. त्यामुळे शरीरात हिमोग्लोबिन, कॅल्शियम, प्रोटीन, लोह सगळ्याचीच कमतरता होताना जाणवते. चला तर बघूया अशा कालावधीत वजन वाढीसाठी आणि हिमोग्लोबिन वाढीसाठी काय खावे. शरीरात हिमोग्लोबिन वाढावं यासाठी काळ्या मनुका आणि काळी खजूर खाण्याचा सल्ला डॉक्टर देतात. ॲज अ नॅचरल स्वीटनर म्हणून तुम्ही काळी खजूर आणि काळ्या मनुका खाऊ शकता. याने शरीरात हिमोग्लोबिन आणि कॅल्शियमची पातळीही चांगली वाढते. त्याचसोबत कॅल्शियम वाढवण्यासाठी दुधाचे पदार्थ जसं की चीज, पनीर, दूध, बटर, लोणी खाता येते. ह्यानेही शरीरात कॅल्शियम आणि चांगलं वजन वाढण्यासाठी मदत होते. दुधासोबत तुम्ही जर तूप खात असाल तर त्याने तुमच्यात वजन वाढीला चांगला फायदा होतो आणि याने बाळासाठी दूध वाढ होते. त्याचसोबत सुकामेवा खाल्ल्यानेही आपले चांगले वजन वाढते. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, मनुके, अक्रोड, अंजीर या सुकामेव्यानेही आपले चांगले वजन वाढते. जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा. पालक हा तर सर्वोत्तम आणि सर्व गुणसंपन्न असा एक हिरवी पालेभाजी आहे, जिने आपले चांगले वजन वाढू शकते. वजन वाढीसाठी, कॅल्शियम वाढीसाठी, प्रोटीनसाठी एक सर्वोत्तम भाजी म्हणजे पालकाची भाजी मानली जाते.
तशा तर सगळ्याच भाज्या शरीरासाठी सर्वोत्तम. गाजर, रताळी, मुळे, काकडी, कांद्याची पात, भेंडी, गवारी सगळ्याच भाज्या तुम्ही वजनवाढीसाठी खाऊ शकता. कडधान्यांमध्ये भिजवलेले हरभरे किंवा भिजवलेला राजमा हा वजनवाढीसाठी आणि प्रोटीन वाढीसाठी सर्वोत्तम असा गुणकारी पदार्थ आहे. ज्या लोकांना वजन वाढवायचं आहे अशा लोकांसाठी चणे किंवा राजमा भिजवून चना चाट बनवून खाल्ली जाते. त्याचसोबत आपण नॉनव्हेज खाण्याकडेही भर द्यावी. जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांनी पनीर किंवा दुग्धजन्य पदार्थांनी वजन वाढ वाढवण्याकडे भर द्यावी. लक्षात घ्या, आपल्याला वजन वाढवायचे आहे तर घरगुती पदार्थ खाऊन वजन वाढवावे. बाहेरचे पदार्थ खाल्ले तर तुम्हाला मळमळ किंवा पचनाचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे घरगुती पदार्थ खाऊन जेवढे चांगले वजन वाढवता येईल किंवा शरीरामध्ये गुड फॅट्स जेवढे येतील त्याकडे भर द्यावी.
वजन वाढवण्यासाठी हलका योगा करणेही फायदेशीर ठरते. त्याचसोबत भरपूर पाणी पिणेही आवश्यक.
हिरव्या पालेभाज्या, फळे, कंदमुळे, ड्रायफ्रूट्स, दुग्धजन्य पदार्थ, नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज असे घरगुती चांगले चांगले पदार्थ घेऊन वजन वाढवण्याकडे लक्ष द्यावे. डिलिव्हरीनंतर एक जीव आपल्या दुधावर पोसत असतो याचाही विचार करावा आणि त्यामुळे चांगले पदार्थ खाऊन जेवढं वजन वाढवता येईल याकडे लक्ष द्यावे. उगीच तेलकट, तुपकट, मसालेदार असे पदार्थ खाऊन वजन वाढवण्याचे प्रयत्न करू नका. चला तर मग बघूया आपला रोजचा सर्व गुणसंपन्न आणि वजनवाढीचा आहार असावा तरी कसा. रात्री झोपताना दहा अंजीर, दहा काळे मनुके, काळी खजूर भिजत घालून सकाळी उठल्या उठल्या हे ड्रायफ्रूट्स खावेत. त्याचसोबत एखादा ग्लास दुधाचा नक्की प्यावा. त्यानंतर सकाळच्या नाश्त्यामध्ये एखादा पराठा त्याला बटर लावून चीजसोबत खावा. जेवणामध्ये चपाती, भाजी, भात, वरण, डाळी जे सर्व गुणसंपन्न घरचं बनवलेलं अन्न असेल ते खावं आणि त्याच्यासोबत तुपाचा जेवणात सम समावेश हा नक्की करावा. नॉनव्हेज खात असाल तर चिकन, मटण चपाती किंवा भाकरीबरोबर, भाताबरोबर खावे. ते जेवण कमी तेलकट असण्याकडे लक्ष द्यावे, जेणेकरून मळमळ, गॅसेस किंवा पित्ताचा त्रास किंवा पचनासंबंधीच्या समस्या होणार नाहीत. चपातीला, फुलक्यांना किंवा भाकरीला बटर लावून रोजच्या जेवणात वजनवाढीसाठी अशा पौष्टिक भाकरीचा समावेश करावा. संध्याकाळच्या जेवणातही घरी बनवलेलं हेल्दी आणि पौष्टिक अन्न घ्यावं.
मध्ये आधे भूक लागली तर चना चाट, राजमा चाट खावे. जेवणात मखाणाचाही समावेश करावा. लक्षात घ्या, मी आधीही सांगितलं आणि परत सांगते, वजन वाढवायचंय म्हणून बाहेरचं तेलकट, तुपकट, मसालेदार अन्न खाऊन वजनवाढीकडे लक्ष देऊ नका. बाहेरच्या जेवणाने तुमचं फॅट वाढेल, तुम्ही गुबगुबीत दिसाल, पण शरीरात प्राण असे उरणार नाहीत. आणि तुमच्या जेवणावर तुमच्या बाळाचंही दूध अवलंबून आहे. बाळ सहा महिन्याचं झालं की त्याला बाहेरचं जेवण चालू करा. दहा वेळा फिडिंग करताय तिथे पाच वेळाच फिडिंग करा, कारण तुम्ही ज्या कॅलरीज घेणार त्या कॅलरीज दुधावाटे बाळाला जाणार. त्यामुळे बाळाला फिडिंग करताना दहा वेळा करण्याच्या ऐवजी पाच वेळा फिडिंग करून तुम्ही त्याला बाहेरचं अन्न देऊ शकता. ते त्याच्या शरीरासाठीही पोषक आहे आणि तुमच्यासाठीही पोषक आहे, याकडे मात्र लक्ष द्या. आशा आहे तुम्हाला ही डिलिव्हरी नंतर वजन कसे वाढवावे व्हिडिओ नक्की आवडली असेल. अजूनही मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.